यादी का जाहीर झाली नाही?
यादीचं अंतिम काम चालू आहे. आता ज्या ज्या प्रदेशात एकूण एकूण महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिका आहेत, प्रदेशाचे अध्यक्ष या ठिकाणी सगळ्या अंतिम याद्या थोड्याच वेळात प्रसिद्ध करतील. भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती म्हणून आम्ही एकशे पासष्ट जागा जिंकतोय आणि लढतोय.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. आज भाजपकडून पहिला अधिकृत अर्ज जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. अजून उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली नाही, जागा किती लढणार आहे याबाबतची सुद्धा काही सांगता करण्यात आलेली नाही. परंतु आपल्या बरोबर ज्यांचा अर्ज भरण्यात आलेला आहे असे नेते गणेश बिडकर आहेत. पहिला अर्ज भरलेला आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीने मला आज उमेदवारी अर्ज दिला, त्यामुळे मी आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय रवीजी चव्हाण, बावनकुळे साहेब, माझे पालक चंद्रकांत दादा, या शहराचे नेते मुरलीधरजी मोहोळ आणि माझ्या पक्षाच्या सर्व नेत्यांचं, माझ्या पक्षाचं खूप खूप आभारी आहे.
नक्कीच, पण अजून यादी जाहीर झालेली नाहीये. पहिला अर्ज भरत आहात, किती आपण जागा लढवणार आहात? काही अजून चर्चा बरीच कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय, बरेच कार्यकर्ते फॉर्म भरायला येताना पाहायला मिळत आहेत. नेमकं किती जागा आपण लढवणार आहोत, काही चर्चा झाली आता? ठीक झालंय?
भारतीय जनता पार्टी शिवसेना आरपीआय ही महायुती म्हणून आम्ही एकशे पासष्ट जागा या शहरात लढणार आहोत आणि एकशे पासष्ट जागांवर आम्ही जो जो कोण आमच्या समोरचा उमेदवार आहे त्याच्या विरुद्ध उमेदवार निवडणूक लढणार आहोत आणि जिंकणार आहोत.
नक्कीच, परंतु आता राष्ट्रवादी सुद्धा दोन्ही एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. विरोधामध्ये महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीचे सुद्धा सर्व पक्ष एकत्र लढताना पाहायला मिळत आहेत. काय आव्हान असेल असं वाटतं या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर?
भारतीय जनता प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक असते. कार्यकर्त्यांना लोकांपर्यंत पोहोचावं लागतं, लोकांना मतपेटीपर्यंत आणावं लागतं आणि त्यामुळं प्रत्येक छोटी असो निवडणूक किंवा मोठी असो ही कार्यकर्त्यांच्या जीवावर असते आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्षम आहे ही निवडणुकीचं आव्हान पेलायला आणि ही निवडणूक आम्ही लिलया पेलू आणि मोठ्या बहुमताने पुणे महापालिकेत भारतीय जनता पार्टीचा महापौर या ठिकाणी बसेल.
नक्कीच, पण जागा वाटपावरून जे आहे ते महायुतीमध्ये संभ्रमाचं वातावरण असल्याचं बोललं जातंय. शिवसेनेचे कार्यकर्ते आंदोलन करतायत, आज आरपीआयचे कार्यकर्ते सुद्धा तुमच्या पक्ष कार्यालयावरती आंदोलन करण्यात असल्याचं समजतंय. नेमका हा संभ्रम का आहे? आपण काही चर्चा त्यांच्या बरोबर केलेली नाहीये का, किंवा त्यांना याबाबत विश्वासात घेण्यात आलेलं नाही का? नेमकं आंदोलन का करतायत हे?
असं आहे, प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता हा भावनिक असतो, त्याला निवडणूक लढायची असते आणि जर का त्याला तिकीट मिळायची शाश्वती असेल किंवा नसेल तो आग्रही असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांची रिॲक्शन प्रत्येक निवडणुकीत आपल्याला दिसेल. परंतु हे सगळे कार्यकर्ते उद्यापासून भारतीय जनता पार्टी महायुतीच्या कामाला लागतील या, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
नक्की आपल्याला निवडणुकीची जबाबदारी देण्यात आलेली आहे शहराची, त्याच्यामध्ये आपण कुठल्या प्रभागामधून कोणत्या गटामधून फॉर्म भरलेला आहे जरा त्याबद्दल माहिती द्या.
मी प्रभाग क्रमांक चोवीस कसबा कसबा गणपती कमला नेहरू हॉस्पिटल केम हॉस्पिटल या प्रभागातनं सर्वसाधारण पुरुष ड गटातनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
आज पुणेकरांना काय आव्हान असेल मतदानाच्या बाबतीत? आता थोडेच दिवस राहिलेले आहेत, मतदारांच्या मध्ये सुद्धा याबाबतची जागृती होणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करतो आहोत का, काय आव्हान असणार आहे?
शंभर टक्के लोकशाहीने दिलेला अधिकार बजावला पाहिजे. प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि मला विश्वास आहे की यावेळेस भारतीय जनता पार्टीने या शहरातल्या केलेल्या कामाच्या जीवावर प्रचंड मतदान लोक रस्त्यावर उतरून करतील आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचं महापौर या ठिकाणी या शहरात बसवतील.
शेवटचा प्रश्न, आपल्या विरोधामध्ये आंदेकरांनी सुद्धा फॉर्म भरल्याचं समजतंय, काय आव्हान असेल असं वाटतं? त्यांचा या वार्डामध्ये त्यांच्या मुलगा नगरसेवक राहिलेला आहे, आता ते सुद्धा उमेदवारी करत आहेत, काय आव्हान असेल असं?
माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना सुद्धा. लोकशाहीने दिलेला हा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेने प्रत्येक या भारतीयाला हा अधिकार दिलाय, मतदानाचा अधिकार दिलाय, निवडणूक लढायचा अधिकार दिलाय. त्यामुळे जे जे कोण या निवडणुकीत पार्टिसिपेट करतील त्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
धंगेकरांचा मुलगा सुद्धा उमेदवारी करताना पाहायला मिळतोय, शिवसेनेकडून तुम्ही जागा त्यांच्यासाठी सोडलेली नाही असं सांगण्यात आलं, म्हणून तो ऐकत नाही आमचं आणि आम्ही त्याला अपक्ष लढवणार अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
तो त्यांच्या पक्षाचा विषय, मी त्याच्याविषयी प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही आणि मला देण्याचा अधिकारही नाही. परंतु घटनेने अधिकार दिलाय, ज्याची त्यांनी या ठिकाणी जर का वाटत असेल तर निश्चितपणे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायला स्वातंत्र्य आहे.
आरपीआय ला किती जागा देण्यात आल्या आहेत?
आम्ही एकशे पासष्ट जागा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आरपीआय म्हणून लढणार आहोत.
एकशे पासष्ट.
एकशे पासष्ट.
नक्कीच. तर हे होते भाजपचे नेते गणेश बिडकर आणि यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की एकशे पासष्ट जागांवरती महायुती म्हणून लढणार आहोत, त्यामध्ये आरपीआय असेल, शिवसेना असेल किंवा भाजप असेल, एकत्रित लढणार असल्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. आज पहिला अधिकृत अर्ज जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे.